शेर अकेला ही काफी होता है, झुंड में तो अक्सर गीदड़ जाते हैं, झुंड में तो अक्सर गीदड़ आते हैं, शेर अकेला ही काफी होता है. ही जी आपली युती आहे भाजप शिवसेनेची, ही युती काफी आहे. या युतीच्या माध्यमातून आजपर्यंत ज्या लोकांनी आपल्याला लुटलं, ज्यांनी आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं, आता त्यांना आपण उखडून फेकणार आहोत. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनतेचं राज्य, तुमचं सगळ्यांचं राज्य आपण आणणार आहोत.